आता आमचा झालेला आहे, साडेसहा वाजल्या. योगा मेडिटेशन वगैरे केलेलं आहे. थोडं बरं वाटतं इथे आलो की, फ्रेश वाटते. इथे पण आता आहे गवत काढून माती टाकत आहे गार्डनमध्ये, कारण गवत वगैरे खूप वाढलं होतं इथलं. त्यामुळं मला वाटतं इथे गवतामुळं गवत छाटून मी इथे माती घालत आहे मटेरियल. सकाळी एक घंटा जरी केलं योगा तुम्ही तर खूप छान वाटते आणि शरीरासाठी पण चांगलं राहते. जरूर करत जा. सकाळी उठून व्यायाम जरुरी आहे. उज्ज्वला पहा गवतावर फिरत आहे. योगा झाला आमचा, मेडिटेशन झालं, झिम्बा झाला. आता ती फिरत आहे थोडी गवतावर. भंतेजी बघा सकाळी सकाळी पाणी भरत आहे. इथे भंतेजी राहतात विहारामध्ये, भिक्खू निवास. आता नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे, पूजा झालेली आहे. प्रांजूने स्वयंपाक केला आणि आता रुहीला सोडायला गेलेली आहे. स्वप्नील आणि प्रांजू तिकडून असते थोडे गार्डनमध्ये थोडे फिरून येतात, व्यायाम वगैरे करून येतात. चला थोडासा चहा मांडून ठेवलेला आहे स्वप्नीलसाठी, जरा ब्लॅक चाय पाहिजे. भांडे वगैरे घासले आहेत, थोडेसे राहिले आहेत, आता घासून घेत आहोत. आवरवर करून राहिली आहे, आवरवर करून घेतो मी, कारण थोडा व्यायाम पण जरुरी आहे. स्वप्नीलची खूप पेटी वगैरे निघाली आहे, त्यामुळं त्याला व्यायामची खूप जरूरत आहे. तर ते गार्डनमध्ये जातात, तिकडून रोहीला सोडून देतात आणि तिकडून गार्डनमध्ये जातात.